Yes, नमस्कार. Myself Datta Mande, double diamond executive, Riyansh Multitrade, proper Sangamner. Actually मी अ, इकडं विदर्भ आणि मराठवाडा या टीमला डेव्हलपमेंटसाठी एक सहा सात दिवसापासून आलेलो आहे. सध्या मी यवतमाळमध्ये आहे. तर मित्रांनो, रियांश मल्टीट्रेड संगमनेरमधून चालू झालेली कंपनी, जिचं जे मदर प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस म्हणून, तर या प्रोडक्टमध्ये जबरदस्त रिझल्ट आहेत. फोर्टी टू युनिक हर्ब्सपासून बनवलेलं न्यूट्रिशन फूड सप्लिमेंट आहे. मात्र तीन महिन्याचा कोर्स केला तर आपल्या बॉडीमध्ये असणारे सर्व डिसीजला क्लिअर करतं. लाखो लोक या प्रोडक्टला यूज करतात. मी स्वतः प्रोडक्टला यूज करतो आहे. साधारणतः एक सव्वीस महिने झाले. सव्वीस महिन्यामध्ये या प्रोडक्टच्या रिझल्टमुळे मित्रांनो, एक लाख लोकांचं नेटवर्क बनलं आणि साधारणतः सत्तर हजार लोकांचं आरोग्य क्लिअर झालं आहे. तसंच हे जे रियांश अमृत ज्यूस आहे, हे एक वर्षाच्या बाळापासून शंभर वर्षाच्या व्यक्तीनं वापरणं गरजेचं आहे. खूप मिरॅकल रिझल्ट आहे त्याचे. एका महिन्याला दोन बॉटल, तीन महिन्याला सहा बॉटल यूज कराव्या लागतात. याच प्रोडक्टच्या सोबत मित्रांनो, रियांश कंपनीनं स्पेशल शुगरसाठी डायबो जी नावाचं एक प्रोडक्ट लॉन्च केलं आहे. तर हे डायबो जी नावाचं जे प्रोडक्ट आहे, हे सकाळ संध्याकाळ दोन टाईम शुगरच्या पेशंटनी जर यूज केलं तर तीन महिने सहा महिन्यामध्ये लोकांची शुगर मेंटेन होते. लोकांच्या शुगरच्या डॉक्टरच्या गोळ्या बंद होतात. एकदम मिरॅकल प्रोडक्ट आहे आणि आयुष मंत्रालयाने या प्रोडक्टला सर्टिफाईड केलं आहे. मित्रांनो, एकदम जबरदस्त प्रोडक्ट आहे. याच्यासोबत महिलांचा विचार करून रियांश कंपनीनं एक लेडी लाईफ केअर नावाचं प्रोडक्ट टॅबलेट स्वरूपामध्ये तयार केलं आहे. तर महिलांमध्ये आत्ता सध्या जर बघितलं तर पी सी ओ डीचे भरपूर प्रमाणामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, मंथली पिरियडचे प्रॉब्लेम आहेत, हार्मोन्स इनबॅलन्स होतात. तर महिलांसाठी ही लेडी लाईफ केअर नावाची गोळी एकदम वरदान ठरलेली आहे. तर आय आपलं अमृत ज्यूस सोबत लेडी लाईफ केअर असा तीन महिन्याचा कोर्स जर महिलांनी केला तर महिलांच्या बॉडीमध्ये असणारे कुठलेही डिशीज असू द्या, हंड्रेड पर्सेंट क्लिअर होतात. तर मित्रांनो, रियांश मल्टीट्रेड ही कंपनी आपल्या भारताला भारतामध्ये भारताचं आरोग्य चांगलं करण्यासाठी शंभर टक्के आयुर्वेदिक प्रोडक्ट घेऊन आम्ही सर्व सर्वजण एक अभियान राबवत आहोत. तर तुम्ही पण आमच्या अभियानामध्ये सामील व्हावं. Thank you, all the best.